चौधरवाडी या ठिकाणी स्मार्ट शाळेच्या माध्यमातून शाळा खोल्या मंजूर झालेल्या होत्या, परंतु त्या ठिकाणी जागेअभावी त्या ठिकाणी त्या होऊ शकत नव्हत्या. जागेची तरतूद नंतर त्या ठिकाणी झाली, तोपर्यंत स्मार्ट शाळेचे सर्व पैसे त्या ठिकाणी संपलेले होते. परंतु मी सीओ मॅडम, नागराजन मॅडम यांना भेटलो आणि स्मार्ट शाळेंच्या सेव्हिंग्समधून, म्हणजे टेंडर नेहमी कमीनी भरलं जातं आणि त्यातून जे सेव्हिंग होतं त्या माध्यमातून हे पैसे त्या ठिकाणी वर्ग करण्यात यावेत आणि चौधरवाडी येथे शाळा घेण्यात यावी अशा प्रकारची विनंती केली, ती त्यांनी मान्य केली आणि त्यामुळं या ठिकाणी स्मार्ट शाळेला त्या ठिकाणी निधीचं वर्गीकरण झालेलं आहे आणि त्यामधून ह्या शाळा या ठिकाणी होणार आहेत. याच्या संबंधाने ग्रामपंचायतीने सुद्धा त्याचा पाठपुरवठा माझ्याकडे केला होता आणि म्हणूनच सीओ मॅडमला माझ्याबरोबर दीपकराव चव्हाण माजी आमदार देखील होते, त्यांना विनंती केल्यावरून त्यांनी निधीचं वर्गीकरण ह्या ठिकाणी केलेलं आहे.